लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील उत्का ब येथील पंचवीस पंधरा योजनेतून दत्तात्रेय ससाणे यांच्या घरापासून वामन शिंदे यांच्या घरापर्यंत सिमेंट काँक्रेट रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे केले आहे. निकृष्ट दर्जाचे मटेरियल सिमेंट वापरले असून रस्ता काम झाल्यानंतर पाणी मारले जात नसल्यामुळे रस्ता निकृष्ट झाला आहे. सरपंच आणि अधिकारी यांनी संगतमत करून निकृष्ट दर्जाचे काम केले आहे. पंचवीस पंधरा योजनेमधील निकृष्ट कामाची चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी. कामाचे बिल देण्यात येऊ नये. उपसरपंच व नागरिकांची अधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यात आली आहे.
उत्का गावामध्ये साहेब रोड केलेले आहे सिमेंट काँक्रीट रोड करून आज अ, आठवा दिवस आहे. आठ दिवसापर्यंत सध्या पाणी मारलेलं नाही आणि काही भागामध्ये रोड दोन्ही बाजूने केलेला आहे आणि काही मध्यभागी म्हणजे तसाच रोड अनामत न करता ठेवलेला आहे साहेब. निव्वळ निष्कृष्ट दर्जाचा रोड अ, झालेला आहे. तरी शासनाकडे असं आमची विनंती आहे की या रोडची पाहणी करून कुठलेही यांचं बिल काढू नये. याच्यावर आठ दहा दिवसाच्या नंतरच पाणी मारू लागले. पा आता तर अ, फोन लावून लावून कटाळे गावकरी, तरी सध्या गुत्तेदार फोन उचलायला राजी नाही. व मॅडमला बी सांगितलं, अ, ग्रामसेवक मॅडमला बी सांगितलं, तरी मॅडम सध्या दखल घ्यायला राजी नाही. मॅडम सध्या दखल घ्यायला राजी नाही साहेब. तरी आमच्या एवढी शासनाला विनंती आहे की हा जो भोगस रोड गुत्तेदाराने केलेला आहे तरी त्वरित त्यांचं बिल रोखवून.